नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये. याचं कारण आहे की आजपासून Kharip hungam 2025 ची e pik pahani प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार e pik pahani DCS या नवीन ॲपमध्ये काही बदल हे करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या नवीन ॲपच्या सहाय्याने आता Kharip hungam 2025 ची ई पीक पाहणीची प्रक्रिया ही कशा प्रकारे करायची याबाबत या व्हिडिओमध्ये आज आपण लाईव्ह सविस्तर माहिती या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो, तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये तुम्हाला प्ले स्टोअरला ओपन करून त्यामध्ये e pik pahani DCS search करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पीक पाहणीचे नवीन ॲप तुम्हाला या ठिकाणी दाखवेल, तर या ॲपला तुम्हाला मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ॲपला तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला ओपन करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही ॲक्सेस मागितला जाईल. तर सर्वप्रथम या ठिकाणी लोकेशनचा ॲक्सेस मागितलेला आहे. तर पहिला जो पर्याय आहे व्हाईल युजिंग the app या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पिक्चर आणि रेकॉर्ड व्हिडिओचा ॲक्सेस या ठिकाणी मागितला जाईल, तर या ठिकाणी सुद्धा व्हाईल युजिंग the app या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर फोटो आणि व्हिडिओचा ॲक्सेस मागितला जाईल, तर या ठिकाणी तुम्ही अलाउ लिमिटेड ॲक्सेस हा जो पहिला पर्याय आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी डन बटन दिसेल, तर यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर स्क्रीनवरती तुम्हाला डाव्या साईडला अशा प्रकारे स्क्रोल करायचं आहे आणि परत एकदा या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी स्तरावरील e pik pahani करण्याचा कालावधी तुम्हाला दाखवलेला या ठिकाणी दिसून येईल. तर Kharip hungam 2025 करता 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर हा कालावधी या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, या ॲपमध्ये वरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून महसूल विभाग तुमचा या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी या ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी शेतकरी म्हणून लॉगिन करा हा पर्याय आहे, यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या रकान्यामध्ये तुमचा चालू असलेला मोबाईल क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे आणि खाली संकेतांक पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर वरती तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण नाव असा पर्याय दिलेला आहे, तर या ठिकाणी तुमचं संपूर्ण नाव तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर खाली संकेतांक पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलच्या टेक्स्ट मेसेजमध्ये एक 4 अंकी संकेतांक असलेला मेसेज पाठविण्यात येईल. त्यातला संकेतांक तुम्हाला या खालच्या रकान्यामध्ये टाकून खाली नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं युजर रजिस्ट्रेशन हे या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी परत वरती मोबाईल नंबर प्रविष्ट करा, खालच्या रकान्यामध्ये तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि खाली संकेतांक पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो परत एकदा तुमच्या मोबाईलच्या टेक्स्ट मेसेजमध्ये 4 अंकी संकेतांक असलेला मेसेज येईल, तर तो संकेतांक या खालच्या रकान्यामध्ये टाकून लॉग इन या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर या ठिकाणी येईल. तर या ठिकाणी नवीन खातेदार नोंदणी करा हा जो पर्याय आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा विभाग ऑटोमॅटिक तुम्ही आधी जो निवडलेला होता तो या ठिकाणी येईल. त्यानंतर खाली जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि गाव निवडायचे आहे. त्यानंतर खालच्या या पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खातेदार निवडण्याचा पर्याय तुम्हाला विचारला जाईल. तर पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक अशा विविध माध्यमातून तुम्ही तुमचं नाव या ठिकाणी शोधू शकता. तुमच्याकडे खाते क्रमांक उपलब्ध असेल तर या ठिकाणी खाते क्रमांकावर क्लिक करायचं आहे आणि खाली या रकान्यामध्ये खाते क्रमांक टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. गट क्रमांकाने तुम्हाला शोधायचं असेल तर या ठिकाणी गट क्रमांकावरती क्लिक करायचं आहे आणि खाली गट क्रमांक टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. माझ्याकडे या ठिकाणी खाते क्रमांक उपलब्ध असल्या कारणाने मी या ठिकाणी खाते क्रमांक हा पर्याय निवडतो आणि खाली या ठिकाणी खाते क्रमांक या खालच्या रकान्यामध्ये टाकतो. त्यानंतर या ठिकाणी शोधा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करूयात. त्यानंतर या ठिकाणी खातेदार निवडा पर्याय आलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करून तुमचं नाव त्या ठिकाणी असेल तर त्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली या पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी खातेदाराचं नाव वरती दाखवेल आणि खाली खाते क्रमांक या ठिकाणी दाखवेल. तर या दोन्ही गोष्टी बरोबर आहे का हे तुम्ही या ठिकाणी तपासून घ्यायचे आहे. बरोबर असेल तर खालच्या पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले अशी सूचना या ठिकाणी येईल. तर या ठिकाणी ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आता या ठिकाणी वरती तुम्हाला खातेदाराचे नाव या ठिकाणी विचारलं जाईल, तर या ठिकाणी क्लिक करून आता तुमचं जे नाव आपण या ठिकाणी ऍड केलेलं आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे या ऍपचे पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसायला लागतील. तर मित्रांनो या ठिकाणी पीक माहिती नोंदवा हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती तुम्हाला ई पीक पाहणीद्वारे तुमची पिकं नोंदविण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खाते क्रमांक विचारला जाईल, तर या ठिकाणी तुमचा जो खाते क्रमांक आहे तो खाते क्रमांक या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली भूमापन ऑब्लिक गट क्रमांक विचारला जाईल. तुमच्या अनेक गटामध्ये शेती असेल तर अशा वेळी व्हेरीफाय करूनच तुम्ही ज्या शेतामध्ये उभे राहून e pik pahani करणार आहात तोच गट क्रमांक या ठिकाणी किंवा सर्वे क्रमांक किंवा भूमापन क्रमांक तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तर या ठिकाणी आपण योग्य तो गट क्रमांक निवडूयात. गट क्रमांक निवडल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला खाली खातेदाराच्या नावावर किती शेती आहे ते क्षेत्र या ठिकाणी आलेलं दिसून येईल. खाली या ठिकाणी हंगाम विचारलेला आहे, तर यावरती क्लिक करून तुम्हाला खरीप हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे, कारण आपण Kharip hungam 2025 करिताची e pik pahani या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी खरीप पिकाची नोंदणी आपण या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. त्यानंतर खाली पिकाचा वर्ग विचारलेला आहे, या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर निर्भेळ पीक म्हणजे एकच पीक, त्यानंतर मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक, शेडनेट हाऊस पीक असे पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. तर या ठिकाणी मी शेतामध्ये मक्का लावलेली असल्या कारणाने या ठिकाणी फक्त निर्भेळ पीक म्हणजे एक पीक हा पर्याय मी या ठिकाणी निवडतो. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर खाली निर्भेळ पिकाचा प्रकार विचारलेला आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर पीक आणि फळबाग असे दोन पर्याय या ठिकाणी तुम्हाला दाखवल्या जाईल. तर या ठिकाणी निश्चितच मक्का हे पीक असल्या कारणाने मी पीक हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर खाली पिकांची झाडाची नावे असा पर्याय या ठिकाणी आहे, यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मक्का मी लावलेली असल्या कारणाने मक्का धान्यासाठी हा जो पर्याय आहे तो पर्याय या ठिकाणी मी निवडतो. या ठिकाणी सर्व पिकांची नावं तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. तर या ठिकाणी मक्का जी लावलेली आहे धान्यासाठी, तर हा जो पर्याय आहे हा पर्याय या ठिकाणी मी निवडतो. तुमच्या बाबतीमध्ये तुम्ही जे पीक लावलेलं असेल ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी तुम्ही किती क्षेत्रामध्ये या पिकाची लागवड केलेली आहे ते क्षेत्र तुम्हाला हेक्टर आणि आर मध्ये टाकण्याचा पर्याय या ठिकाणी आहे. माझ्या केसमध्ये मी या ठिकाणी संपूर्ण क्षेत्रामध्ये मका लावली असल्या कारणाने या ठिकाणी पूर्ण क्षेत्रभर हा जो पर्याय आहे यावरती मी क्लिक करतो. यामुळे जितके क्षेत्र या गटामध्ये नावावर आहे तितके संपूर्ण क्षेत्र या ठिकाणी आलेले तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर जलसिंचनाचे साधनही विचारलेले आहे, तर तुमच्याकडे या साधनांपैकी जलसिंचनाकरता जे साधन तुमच्याकडे उपलब्ध असेल ते साधन तुम्हाला निवडता येईल. माझ्याकडे असल्या कारणाने मी विहीर हा पर्याय निवडलेला आहे. तुमच्याकडे जर कधी या ठिकाणी कोणतंही साधन नसेल अशा वेळी तुम्ही या ठिकाणी अजलसिंचित म्हणजेच कोरडवाहू हा जो पहिला पर्याय आहे हा पर्याय तुम्ही अशा प्रकारे सुद्धा या ठिकाणी निवडू शकता. माझ्या केसमध्ये या ठिकाणी विहीर उपलब्ध आहे. निश्चितच सिंचनाचे साधन असेल तर सिंचनाची पद्धत सुद्धा या ठिकाणी खाली विचारल्या जाईल. तुमच्याकडे जी उपलब्ध असेल ती पद्धत तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. प्रवाही सिंचन म्हणजे आपण जे मोकाट सिंचन म्हणतो, पाईपने पाणी शेतामध्ये सोडून देणे, तर कुठलं इतर साधन तुमच्याकडे उपलब्ध नसेल, तुषार सिंचन, ठिबक सिंचन, तर प्रवाही सिंचन हा पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. माझ्याकडे ठिबक सिंचन उपलब्ध आहे. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी लागवडीचा दिनांक विचारलेला आहे. निश्चितच लागवडीचा दिनांक हा खूप महत्त्वाचा आहे.
पीक विमा भरताना तुम्ही पीक पेऱ्यावरती पिकाचा लागवडीचा दिनांक जो टाकलेला असेल तोच दिनांक या ठिकाणी ई पीक पाहणीच्या माध्यमातून या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. तर तो टाकण्याकरता या ठिकाणी एक छोटासा कॅलेंडरचं चिन्ह आहे, या चिन्हावरती तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक करून तुम्ही वर्ष निवडू शकता. तसेच या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे महिना सुद्धा तुम्ही बदलू शकता. तर या ठिकाणी आता जून महिन्याच्या 6 तारखेला मी लागवड केलेली असल्याने मी 6 तारीख या ठिकाणी अशा प्रकारे 6 जून 2025 या ठिकाणी मी निवडलेली आहे. आता या पेजला वरच्या बाजूला अशा प्रकारे स्क्रोल करूयात. त्यानंतर खाली किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय, तर या ठिकाणी होय वरती तुम्ही क्लिक करू शकता किंवा नसेल करायची तर नाही वरती सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. तसेच मित्रांनो, माझं असं मत आहे की तुम्ही सुद्धा या ठिकाणी होय वरतीच क्लिक करायला हवं. किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत या ठिकाणी तुमची ऑटोमॅटिक नोंदणी सुद्धा या ठिकाणी होईल. त्यानंतर पुढे जा हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचे पर्याय तुमच्या समोर या ठिकाणी दिसून येईल. तर निवडलेल्या सर्वे गट क्रमांकापासूनचे अंतर या ठिकाणी जोपर्यंत 0 0 येत नाही किंवा हा भाग हिरवा दिसत नाही तोपर्यंत तुम्हाला गटामध्ये फिरून एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला घ्यावं लागणार आहे. तसेच खाली या ठिकाणी अद्ययावत करा हा जो पर्याय आहे यावरती अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली पुढे जा हा पर्याय आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी पिकाचे 2 छायाचित्र तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर वरती छायाचित्र 1 वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारची सूचना येईल तर खाली ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही तुमच्या पिकाचा फोटो हा घ्यायचा आहे. त्यानंतर या ओके बटन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पिकाचा दुसरा फोटो सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. तो घेण्याकरिता या ठिकाणी छायाचित्र 2 या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. परत एकदा या ठिकाणी ठीक आहे पर्यायावरती क्लिक करूयात आणि अशा प्रकारे या ठिकाणी पिकाचा दुसरा जो फोटो आहे तो तुम्ही या ठिकाणी थोडंसं लोकेशन बदलून किंवा दिशा बदलून तुम्ही दुसरा फोटो सुद्धा या ठिकाणी घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी बरोबरचं जे चिन्ह आहे यावरती अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती आणि तुम्ही काढलेले पिकाचे 2 फोटो तुम्हाला या ठिकाणी दिसतील. ही माहिती आणि हे फोटो योग्य तुम्हाला वाटत असेल तर खाली या ठिकाणी वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. हा जो चेकबॉक्स आहे या चेकबॉक्स वरती अशा प्रकारे टिक करायचा आहे. काही चूक झालेली असेल तर रद्द करा या बटनवर क्लिक करून तुम्ही ती चूक दुरुस्त करू शकता. नसता या ठिकाणी खाली पुढे हा जो पर्याय आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे अशी सूचना या ठिकाणी येईल. तर या ठिकाणी ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी खाली होमचं बटन दिलेलं आहे, या बटनवरती तुम्हाला खाली क्लिक करायचे आहे. मित्रांनो, होम बटनवरती क्लिक केल्यानंतर आता तुमची पीक पाहणी ही झालेली आहे किंवा नाही हे कसे चेक करायचे, तर खाली या ठिकाणी गावाचे खातेदाराची पीक पाहणी हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्या गावातील संपूर्ण खातेदारांची नावं तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल आणि ज्या खातेदारांनी आपल्या पिकाची ई पीक पाहणी केलेली आहे त्या नावाच्या अवतीभोवती तुम्हाला अशा प्रकारे हिरव्या रंगाचा पट्टा दिसून येईल. ज्यांच्या नावासमोर अशा प्रकारे हिरव्या रंगाचा पट्टा तुम्हाला दिसेल त्यांची ई पीक पाहणी ही पूर्ण यशस्वीरित्या या ठिकाणी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नवीन e pik pahani DCS ॲपच्या माध्यमातून Kharip hungam 2025च्या पिकांची e pik pahani तुम्ही अशा प्रकारे करू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये Kharip hungam 2025ची e pik pahani नवीन e pik pahani ॲपच्या माध्यमातून कशा प्रकारे करायची याबाबत सविस्तर माहिती पाहिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.